श्री स्वामी समर्थ. मी नमस्कार मंडळी, मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज तुम्हाला उडदाच्या डाळीचे ड्रायफ्रूटचे लाडू कसे करायचे ते दाखवते. त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलं ते दाखवते आधी तुम्हाला. हे बघा, मी हे जवळजवळ साडेतीनशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे आणि हे चांगलं खिसून घेतलं. त्याबरोबर बघा, ही अर्धा किलो खारी घेतलेली आहे. ही मी चांगली फोडून तीन चार दिवस उन्हामध्ये ठेवली. हे बघा, ही गोळंबी घेतलेली आहे. ही जवळजवळ पंच्याहत्तर ग्रॅम गोळंबी घेतलेली आहे. हा डिंक जो शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे खाण्याचा. हे काजू घेतलेले आहे, हे शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहे. हे बदाम घेतलेले आहे, शंभर ग्रॅम बदाम घेतलेले आहे. आणि ही घरामध्ये माझ्या घरात ही <clears throat> ख्रिसमिस होती, ही अंदाजेच घेतलेली आहे. आणि हे शिंगाड्याचं पीठ आहे ना, हे पन्नास ग्रॅम शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. आणि बघा, आता तर समजा हिवाळा संप्यात आलेला आहे, पण मी हे लाडू या उडदाच्या डाळसाठी करते. हे बघा, ही उडदाची डाळ जवळजवळ आहे ना, ही जवळजवळ चारशे ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. ही कशा कशासाठी करते मी तुम्हाला सांगते. हे बघा, आपले द गाय नाही तर म्हैस व्याते ना, तर ते व्यालेल्या गाय किंवा म्हशीचं पहिल्या दिवशीचं जे दूध असतं ना, त्याला आम्ही चीक म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते पहा. त्या चिकाचं दूध मिळालं मला म्हणून मी हे लाडू करायला लागले. ते चिकाचं दूध शरीराला एवढं पौष्टिक असतं ना की खूप, ज्याचे सांधे, कंबर, पाठ किंवा ॲसिडिटी वगैरे जे काही त्रास होता, डोकंदुखीचा त्रास होतो, त्याला हे चिकाचं दूध खूप चांगलं असतं. ते चिकाचं दूध आहे ना, मी हे डाळीला लावून घेतलं. जवळजवळ त्या चिकाच्या दुधामध्ये मी एक दीड तास डाळ भिजत घातली. डाळ आधी दुकानातून आणल्यानंतर मी तिला स्वच्छ कपड्याने पुसून घेतली. दोन तीन वेळा पुसली. पुसल्यानंतर ती डाळ मी एक दीड तास त्या दुधामध्ये भिजत घातली आणि त्या दुधासहितच मी ती उन्हामध्ये वाळत घातली. म्हणून ही जरा थोडी पांढरी पांढरी दिसते आहे. बघा, ह्या डाळ ह्या हे सिक्रेट आहे या डाळचं. ह्या डाळीचे लाडू खाल्ले ना एवढी तब्येत तब्येतीला आणि शरीराला एवढे चांगले ना पौष्टिक आहे हे लाडू की खूप. चला आपण आता ते रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, मी गॅस पेटवला, गॅसवर कढई ठेवली. कढई आपण चांगली तापू देऊ. आपली कढई चांगली तापलेली आहे. त्यामध्ये ही डाळ आपण अगदी मंद हिच्यावर भाजून घ्यायची. गॅस आहे ना एकदम मंद ठेवायचा, जास्त ठेव जास्त मोठा गॅस केला ना तर ती जळ जळते. तिचा फक्त असा कलर ब बदलू द्यायचा, जास्त लालसर करायची नाही ती डाळीला भाजताना. मग आगी छान मंद हिच्यावर भाजायची ती हळूहळू, अशी सारखी मधून मधून हलवत राहायची तिला. ही भाजताना हिला तुपात तूप गीप वगैरे टाकायची काही गरज नाही, अशी साधी बिना तुपाचीच भाजायची ही छान. ही डाळ जशी भाजली जाते ना तसा तिचा मस्त असा खमंग वास सुटतो.
तुम्ही म्हणाल हिवाळा तर संपला आणि मग आता काय लाडू करायचे. हे लाडू करायला असं हिवाळा किंवा उन्हाळा असंच नाही, जेव्हा ते दूध मिळतं त्याच्यावर हे लाडू असतात करायचे. ते दूध मिळालं म्हणून, कारण ऊन पण लागतं डाळ वाळायला, ऊन पण लागतं ना, दोन तीन चार दिवस ती डाळ चांगली वाळू द्यायची. हे शरीराला एवढे पौष्टिक असते ना लाडू की खूपच. हे उडदाच्या डाळचे ते दूध लावलेले. हे बघा आपल्या डाळचा हा कलर बदललेला आहे. आता आपण या स्टेपला ही गॅस बंद करू आणि एका प्लेटमध्ये ही डाळ काढून घेऊ. हे बघा हे खोबरं पण आधी छान मस्त मंद हिच्यावर भाजून घेऊ आपण. याचा पण असा एकदम लाल कलर होऊ द्यायचा नाही. खोबरं भाजलेलं असलं ना चांगलं मंद हिच्यावर की लाडूचा हे लाडू खूप होतात, जास्त दिवस टिकतात, मग याची चव बदलत नाही. जर असं चांगलं भाजून घेतलं ना खोबऱ्याचा खीस तर. हे बघा आपला खोबऱ्याचा खीस पण भाजून झालेला आहे. आता आपण हा पण एका दुसऱ्या वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा आपण आता असं थोडं तूप टाकलेलं आहे पोहे खायच्या दीड चमचे, तिच्यामध्ये काजू भाजून घेऊ. मंद हिच्यावर ह्या वस्तू अशा छान मस्त मोहागी भाजून घ्यायच्या. काही काही काय करतात आधी मिक्सरमधून काढून मग ती पावडर भाजतात, ती पावडर बरोबर भाजली जात नाही म्हणून आधी भाजून घ्यायची. भाजल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पण परत तूप घालून आपण तिच्यामध्ये बदाम पण भाजून घेऊ. हे बघा बदाम पण आपले छान भाजून झालेले आहे, ते पण एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून. हे बघा ही गोळंबी पण, हे बघा असे ना सर्व थोडं थोडं तेल टाकून आपल्याला ज्या ज्या वस्तू टाकायच्या आहेत त्या त्या भाजायच्या. हिच्यामध्ये चारोळी, पिस्ते, अंजीर वगैरे हे सर्व जर टाकलं ना तरी चालतं. मी ह्या एवढ्याच वस्तू टाकणार आहे. हे बघा आता डिंक तळून घेऊन, डिंकाला तूप जरा जास्त लागतं म्हणून तूप थोडं मी जास्त टाकलेलं आहे. तूप चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये डिंक टाकून घेऊ आपण. डिंक तळून घेऊ आपण चांगला तुपात. मध्ये डिंक तळला ना की बघा कसा छान फुलतो, एकदम डायासारख्या छान फुलतो तो, आणि मध्ये कच्चा पण नाही राहत तो. कमी तूप टाकलं ना आणि ते ठेसून जर केला ना तर तो मध्ये कच्चा राहतून खायला मग त्रास होतो, म्हणून आधी असा तळून घ्यायचा तो. हा डिंक आहे ना चांगला लाल होईल तोपर्यंत तळायचा. छान तळला गेलेला आहे डिंक. आपण आता हा एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे बघा आपण ह्या ज्या वस्तू भाजल्यानं ह्या सर्व गार झाल्यानं की मिक्सरमधून काढून घेऊ, बारीक त्याचं पीठ करून घेऊ. ती उडदाची डाळ आहे ना ती पण अशी मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. हे बघा आपली उडदाची डाळ चांगली गार झालेली आहे. आता आपण काय करू, ही मिक्सरमधून काढून घेऊ, छान पीठ याचं करून घेऊ जाडसर.
हे बघा, मी असं हे थोडं रवेदार असं हे पीठ मिक्सरमधून ते उडदाची डाळ काढून घेतली, तिचं असं पीठ करून घेतलं पूर्ण. हे आता एका प्लेटमध्ये डिशमध्ये काढू आपण. हे बघा, या डाळला तो चीक लावले, ते दूध लावलेला व्हिडिओ आहे ना तो मी करायची विसरली म्हणून मी तुम्हाला दाखवला नाही. आता पुढच्या वेळेस केव्हा तरी मी ती डाळला तो चीक किंवा ते दूध लावेल ना तो व्हिडिओ दाखवेल तुम्हाला. मी नुसता फक्त या वेळेला तुम्हाला सांगितलं मी. हे बघा, आता हे खारीक पण आहे ना, मी ही खारीक आहे ना ती फोडून घेतली, त्यातल्या बिया काढून घेतल्या आणि ते जे तुकडे होते ना ते दोन तीन दिवस उन्हात ठेवले आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आता खोबऱ्याचा खीस आणि हे खारीक हे मी मिक्सरमधून काढून घेते. खोबऱ्याचा खीस आणि हे खारीक एकत्र का, का, का घालायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, मी खारीकचे तुकडे टाकले, त्यामध्ये हा खोबऱ्याचा खीस घालते. हा थोडा थोडा खोबऱ्याचा खीस घालायचा आणि ते एकत्र दळून घ्यायचं. हे बघा, असं छान दळलं जातं हे मस्त पिठासारखं छान एकदम मस्त मऊदार जसं जाड पाहिजे तसं. खारीक चांगली वाढली ना की छान दळलं जातं आणि त्याच्याबरोबर खोबऱ्याचे तुकडे घालायचे. तरी हा तुकडे नाही, आपण खोबऱ्याचा खीस केलेला असतो ना तो खोबऱ्याचा खीस घालायचा. हे खोबऱ्याचा खीस आणि खारीक झाल्यानंतर हे काजू बदाम आहे ना हे पण आपण मिक्सरमधून काढून घेऊ. हा डिंक पण आपण मिक्सरमधून काढून घेऊ, तळलेला डिंक. याची पण छान छान पेस्ट होते, मग पावडर होते. हे बघा कसा छान डिंकाची पावडर झाली आहे तर अशी छान पावडर होते ही. हे बघा, आपले आता हे सर्व जिन्नस मिक्सरमधून काढून झालेले आहे. आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये आपण हे सर्व एकत्र करू. हे बघा, ही स्टीलची घमली आहे, या घमलीमध्ये आपण सर्व एकत्र जिन्नस करू दे. हे बघा, हे असं आपण सर्व एकत्र करूया. आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडं आपण तूप घालू. दोन तीन पडे तूप घातलेलं आहे. आता या तुपामध्ये आपण ते उडदाच्या डाळीचं पीठ केलेलं आहे ना ते चांगलं मोहागी भाजून घेऊ. पीठ भाजताना गॅस मंदच ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा गॅस, मंद हिच्यावर छान भाजलं जातं. ह्या डाळ भाजायला काही वेळ लागत नाही, कारण आधी आपण भाजलेलीच असते ना, पण तुपामध्ये भाजले की तिला कसा खरपूसपणा येतो आणि चव खूप छान लागते, म्हणून थोडी तुपामध्येही व्यवस्थित मस्त भाजून घ्यायची छान. हे लाडू शक्यतो आणि तुपातच करतात. हे बघा, आपली ही डाळ चांगली छान भाजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ते मिक्स सगळं मिक्स केलेलं आहे तिच्यामध्ये टाकून देऊ. याचबरोबर मी शिंगाड्याचं पीठ पण घालते. शिंगाड्याचं पीठ पण आपण थोडंसं भाजून घेऊ, कारण भाजल्यावर त्याची पण चव चांगली लागते. हे बघा, ते पीठ पण चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे बघा, मी हा अर्धा अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. अर्धा किलोच्या वर असा एवढा एवढा असा अर्धा किलोच्या वर गूळ घेतलेला आहे. हा गूळ आहे ना आपण आता तुपामध्ये चांगला विरघळून घेऊ. गरम तूप करू आणि त्याच्यामध्ये विरघळून घेऊ. हे बघा, मी गॅसवर तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हा गूळ घालून देऊ आता. हे पहा, हा गूळ घातला. आता हा गुळ याच्यात फक्त विरघळू द्यायचा, काही याचा पाक करायचा का काय असं काहीच करायचं नाही, फक्त पूर्ण विरघळू द्यायचा, मेल्ट होऊ द्यायचा तुपामध्ये. आणि तूप जवळजवळ अर्धा किलो तूप आहे आणि या तुपामध्येच ही टाकून द्यायच्या या गोड खिसमिस टाकून द्यायची याच्यामध्ये तुपामध्ये, तिच्यामध्ये ती छान तळली जाते, मग गरम होऊन जाते. आपला बघा असा छान तूप हे गुळ मस्त विरघळला आहे त्या तुपामध्ये, सगळे खडे त्याचे एकजीव होऊन गेलेले. या स्टेपला आल्यानंतर आपण गॅस बंद करू. आता आपण हे गुळाचं आणि तुपाचं मिश्रण आहे ना, हे आपण त्या घमलीमध्ये सर्व जिन्नस एकत्र केलेले आहे तिच्यामध्ये टाकून देऊ. हे जिन्नस पण आहे ना आपण असे एकत्र करून घेऊ आधी छान सर्व. हे बघा, खारी, खोबरं, काजू, बदाम हे सर्व असे एकत्र करून घ्यायचे छान आणि त्यावर तो गुळा गुळाचा पाक टाकून द्यायचा. आणि हे चांगलं खालून वर असं छान मिक्स करायचं. आणि हे जेवढं रगडता येईल ना असं चांगलं छान रगडायचं आहे, म्हणजे गूळ चांगला एकजीव होतो. असं चांगलं रगडायचं हे सारण. आणि थोडे गरम असतानाच बांधायला घ्यायचे. आपल्या हाताला सहन होईल तोपर्यंत गार होऊ द्यायचं आणि मग लगेच बांधायला सुरुवात करायची. असं हे छान रगडायचं हातानं, म्हणजे ते गुळ ते बरोबर एकजीव होतं. सगळं रगडून झाल्यानंतर आपल्याला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे लाडू बांधायला सुरुवात करायची. हे बघा असे. आणि एका एका मोठ्या परातीमध्ये असे रचायचे ते.
हे बघा, असे हे आपले लाडू छान तयार झालेले आहे. बघा किती सुंदर आलेले आहे. तर हे बघा किती छान आलेले आहे. तर हे बघा, खायला तर असे रुचकर छान लागतात ना हे लाडू की बस. आणि शरीरात एकदम पौष्टिक. हे खाल्ले ना की तुमचे हाडं, कंबर दुखणी, पाठ दुखणी, डोकं दुखणं सगळं कमी होऊन जातं. म्हणून हे द ते दूध चीक लावून हे उडदाच्या डाळीला चीक लावून हे लाडू करायचे या दिवसामध्ये. ते चीक कसं कसं हिवाळ्यातच मिळतं किंवा कसं मिळतं असं काही नाही. ते जेव्हा मिळेल तेव्हा ते डाळ तयार करून ठेवायची आणि हे लाडू करायचे. आणि एवढे सुंदर लागतात ना हे लाडू की खूप चवीला ते एवढे जबरदस्त भन्नाट चव झाली आहे की बस. तुम्हाला बघा माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि माझे असेच नवीन नवीन रेसिपी बघायला माझं चॅनल चॅनलला तुम्ही शेअर करा इकडे तिकडे. आणि ही रेसिपी तुम्ही एकदा एकदा करून करूनच पहा हे लाडू आणि खाऊन पहा तुम्हाला काय फरक पडतो काय नाही ते, आणि मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.